Jay Hind News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. आजपासून म्हणजेच दिनांक 10/11/2025 रोजीपासून उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. परंतु यामध्ये प्रशासनाने अतिशय बेजबाबदारपणे तहसील कार्यालयाला आणि प्रशासकीय इमारतीला कुंपण करून सर्वसामान्य ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांची अडचण केलेली आहे. याला असंच म्हणावं लागेल की आजार म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला. अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली. ही 17 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. त्यानंतर पुढील प्रक्रिया असेल व प्रत्यक्ष मतदान दिनांक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. सदरची प्रक्रिया तहसील कार्यालय अहमदपूर येथे पार पडणार असल्याने तहसील कार्यालयात कडेकोट बंदोबस्त केला आहे. बंदोबस्त एवढा तगडा आहे की म्हातारे कोतारे, वयोवृद्ध पुरुष, महिला, गरोदर महिला तसेच लहान मुलांना तहसील कार्यालयात इतर कामासाठी आलेल्या खेड्यापाड्यातील नागरिकांची चांगलीच भंबेरी उडवली आहे. तहसील कार्यालयात ये जा करण्यासाठी लावलेल्या आडव्या उभ्या बांबूच्या कुंपणावरून ये जा करावी लागत आहे. जर सदरची प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया तहसील कार्यालयातून होणार असेल तर प्रशासकीय इमारतीच्या भोवतीही कुंपण लावण्याची काय गरज होती का, असा प्रश्न नागरिकातून होत आहे. यालाच म्हणायचं आजार म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला. जर प्रशासकीय इमारतीत निवडणुकीचे कोणतेही कामकाज होणार नसेल तर प्रशासकीय इमारतीच्या भोवती कुंपण का लावले, ते काढावे व नागरिकांची व महिलांची, वयोवृद्धांची होत असलेली गैरसोय, हेळसांड टाळावी अशी मागणी जोर धरत आहे. हे पहा, ही महिला वेळेगाव येथून आलेली आहे आणि संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये या महिलेचं काम होतं. हे वयोवृद्ध पुरुष पहा, कशा कसरती करून तहसील कार्यालयामध्ये प्रवेश करत आहेत. हे लोकांची हेळसांड पहा. आता हे छोटीशी मुलगी आणि तिच्यासोबत तिची आई आहे. हे मुलगी कशा प्रकारे या कुंपणाच्या वरून येण्याचा प्रयत्न करत आहे, कुंपणाच्या खालून घुसण्याचा प्रयत्न करत आहे. हे पहा, किती कसरत करावी लागत आहे लोकांना. आणि जर अशी कसरत करण्यासाठी हे पाठीमागून जात असलेली महिला, हिला या बांबूवरून येता येत नसल्यामुळं ही महिला सदर पंचायत समितीकडं गेलेल्या आहेत. हे पहा, हे वयोवृद्ध 70 ते 75 वर्षाचे पुरुष आहेत. त्यांच्या पाठीमागूनही तसेच वयोवृद्ध हे 60 वर्षाच्या कामासाठी निराधार ऑफिसला जाऊन आलेले आहेत आणि यांना अशी कसरत करावी लागत आहे. हे पहा, हे महिला रस्ता नसल्यामुळे इथून वापस फिरल्या. त्यांच्यासोबत छोटी मुलगी पण आहे इथं. हे पहा, हे वयोवृद्ध माणसांची कसरत ज्या सध्या नगरपालिकेला प्रशासक म्हणून काम करत असलेल्या डॉक्टर मंजुषा लटपटे मॅडम व निवडणूक निर्णय अधिकारी यांनीही नागरिकांची या ठिकाणी होत असलेली गैरसोय थांबवावी अशी विनंती या ठिकाणी शेतकरी आंदोलनाचे प्रणेते नांगरधारी शेतकरी सहदेव होनाळे यांनीही केली आहे व नागरिकांतूनही होत आहे. हा पहा, बांबून एक अपंग व्यक्ती आहे, येत असताना त्याची कसरत, तो पडता पडता वाचलाय. हे असेच नागरिकांची गैरसोय आता निवडणुकीची प्रक्रिया संपेपर्यंत होणार का हे पाहण्यासाठी पाहत रहा Jay Hind News मराठीसाठी दयानंद वाघमारे, अहमदपूर.